कोल्हापूर ही मुळात म्हणजे मराठ्यांची राजधानी आहे आणि यामध्ये 50%पेक्षा जास्त बहुल मराठा आहे. आणि यामध्ये कोल्हापूरमध्ये कसं आहे, सर्व समाजाची सभागृह असताना मराठा समाजाची ही उणीव आहे. आणि ही उणीव भरून काढण्यासाठी आम्ही 11-12 वर्षापूर्वी काय 12 वर्ष होत आले की 2014ला आम्ही हे मागणी केली शासनाकडं.
2014ला. हो.
मागणी करत असताना काय केलं की व्यवस्थित सर्व कार्यालयाची NOC घेऊन रजिस्टर संस्था आणि जे जे प्रोसिजर आहे ती सगळी करून जवळजवळ 350 पानाचा प्रस्ताव आम्ही तहसीलदार, कलेक्टर ऑफिस, विभागीय कार्यालय, चोकलिंगमसारख्या कडक साहेबांच्या तिथनं तो सचिवालयामध्ये गेला.
बर.
सातत्यानं आम्ही पाठपुरावा करत गेलो, पण त्याला काय आम्हाला यश आलं नाही. परंतु ह्या 14 वर्षात काय झालं की सर्व तुमच्यासारख्या दैनिकांनी आणि न्यूजवाल्यांनी इतकं त्याला प्राधान्य दिलं की आमच्याकडं पहिल्यांदा 2014ला एक 12 लाख रुपये जमले होते, हॅलो 12.5.
हां.
आज ते हळूहळू हळू करत आम्ही लाखो रुपये गोळा करू शकलो.
हां.
काय आता आज समाजाने विश्वासानं आमच्याकडे लाखो रुपये दिलेले आहेत, बरोबर आहे. दिल्यानंतर आज ती जागा मराठा समाजाचं काय झालं, इतकं झालं की IT park शेजारी मराठा भवन होणार ही सर्वसामान्य माणसाच्या मनात एक घर करून घातलेली घटना आहे.
हां.
आणि अशा वेळेला की ज्यांचा कोल्हापूरच्या सामाजिक चळवळीशी काही संबंध नाही, कोल्हापूरच्या कुठल्याही ह्याच्याशी संपर्क नाही, अशा अशोकराव माने साहेबांच्या सारख्या एखाद्या संस्थेला काय जागा एका रात्रीत देत असतील तर मराठा समाजाच्या भावना ह्या दुखावणार, कारण ही आमची हक्काची जागा अशी सर्वसामान्य मराठ्यांची भावना झालेली आहे.
बरोबर. हां. हां.
काय त्यामुळे काय झालं की आज मराठा समाजाबरोबर अन्य समाजाने सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे.
बरं. हां. हां.
मार्केट यार्डमधील व्यापारी, कोल्हापुरातील ज्येष्ठ म्हणजे फळ विक्रेते काय हॅलो पापाभाई बागवान काय यांनी की 1 लाख रुपयाचा निधी दिला आहे.
हां. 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 ओके. हां. बर. म्हणजे या या या
ही मराठा समाजाविषयी निष्ठा आहे, शाहूचा विचाराची नगरी आहे हो, म्हणजे मदत केलेली आहे. सगळ्या समाजाला वाटतं हे आपलं भवन आहे.
हां.
अशा ठिकाणी जर असं धाडस करत असेल तर चुकीचं आहे. अगदी मुस्लिमांनी सुद्धा लाखांना रुपये दिलेले आहेत.
बरोबर.
काय म्हणजे इतकं मराठा समाजाविषयी प्रेम करणारी मंडळी असताना जर मराठा समाजाची असा जागा एकदम रात्री घेत असतील तर कधी मराठा समाजाला या आपला हक्क ह्याच्यावर आहे हे जाऊ नये असं वाटणार आहे.
ओके. हं. बरोबर.
त्यामुळं की अशोकराव माने साहेबांना मी स्वतः भेटलो काल, म्हणून साहेब मराठा समाजाची काय तुम्ही रोष घेऊ नका अशी माझी विनंती आहे आपल्याला.
हां.
काय आणि आपण मराठा समाजाने मागतोय, कारण ह्या जागेमध्ये की नाही ह्याच्यापूर्वी अनेकांनी मागणी करण्याचा प्रयत्न केला, काय मागणी केली, परंतु मराठा समाजाचं भवन होते म्हटल्यावर सगळ्यांनी म्हटले ठीक आहे आम्ही काय ह्यात भाग घेत नाही, म्हणजे अशा पद्धतीने आम्हाला सहकार्य दिलं.
हां. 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 बर. ओके.
आणि अशा वेळेला एकदम असं रात्री जर दिलं गेलं तर आमच्याही भावना दुखावणार, तमाम मराठा समाजाच्या होणार किंवा इतर समाजाला काय होणार की कोल्हापुरात कोणतर बाहेर येतोय आणि कोल्हापूरची मोक्याची जागा घेते म्हटल्यानंतर त्यांची मानसिकता काय होईल बघा की.
ओके. हां. हां. बरोबर.
लक्षात आलं?
दुसऱ्या बाजूला नाना, हा निर्णय मंत्रालयात झाला त्यावेळी मराठा समाजाचे घटक म्हणून कुणाला विचारण्यात आलं का?
हां,
या विचारपूस करण्यात आली का?
नाही नाही नाही, आम्हाला कुणालाही त्या संदर्भात विचारलं नाही.
आणि निर्णय घेताना नेमकं कुठल्या?
आणि त्या प्रस्तावामध्ये अशोकराव मानेंच्या संस्थेचं आमच्या माहितीप्रमाणे कुठलंही रजिस्ट्रेशन नाही. ती संस्था कुठं आहे कुणाला माहिती नाही. काय संस्थेची माहिती तरी घेतली आहे का, कुठं आहे ती चालू कामकाज?
हां.
कारण कोट्यावर रुपयाची जागा देताना त्या संस्थेचं कुठं कामकाज पाहिजे ना.
बरोबर बरोबर
काय पहिलं मुळातच बांधायला देणार तुम्ही त्यांना सुरुवात करायला?
बरोबर बरोबर
एखादी संस्था नावारूपाला आलेली असेल तर त्याला देतात, म्हणजे त्याबद्दल आपलं काय दुमत नाही आणि त्यांच्याबद्दल आमचा काय विरोध नाही.
बरोबर. हां
पण ती नावारूपाला आहे का संस्था, कुठं काम चालू आहे याची माहिती राज्य शासनाने घेऊन या जागेमध्ये बाबा समाजाने इतक्या वर्षी प्रयत्न केलेला आहे. आणि कोल्हापूर शहरातले आणि आमचा विचार जो होता ते शिवशाहू विचाराचं एक शैक्षणिक संकुल करण्याचा आमचा विचार होता.
हां. बरोबर बरोबर.
लग्न कार्य वगैरे आमच्या डोक्यामध्ये काही नव्हतं.
बरं.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वांना हे आपलं बहुजन मंदिर वाटावं असं आमचं हे काम चालू आहे.
ओके. मग मग थोडक्यात कोल्हापुरातल्या मराठा समाजाची ह्या निर्णयाच्या निमित्तानं फसवणूक झाली असं वाटतंय?
बस. फसवणूक मराठा समाजाला असं वाटतं की आपल्या हक्काची जागा जाते, ह्याचा रोष मोठ्या प्रमाणात आता वाढायला आलेला आहे. लोक मला फोन करून त्या संदर्भात काहीतरी भूमिका घ्या म्हणून आता मला विचारणा व्हायला आलेली आहे.
या पार्श्वभूमीवर आपण काय मोठं आंदोलन किंवा चळवळ या संदर्भानं उभारणार आहात का?
नाही नाही, मी माझी जी भूमिका आहे ना, हॅलो, पहिल्यापासून सांगितलेलं आहे.
हां हां.
मी 40 वर्ष सामाजिक सेवेत आहे. मी वसंत मुळीक म्हणून कुठलाही एकटा निर्णय घेत नाही.
बरोबर बरोबर.
मराठा समाजातल्या बुजुर्ग ज्येष्ठ मंडळींना एकत्र करून या संदर्भात काय केलं पाहिजे आणि आपण पुढची दिशा काय असावी ही मी मीटिंगमध्ये लोकांना विचारून पुढचा निर्णय लवकरच घेणार आहे.
हां.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.